नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत कच्चा चिवडा. त्यासाठी लागणार पोहे, पातळ पोहे, त्यानंतर मुरमुरे, शेंगदाणे काही भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे, पोहे, मुरमुरे एकत्र केले. त्यानंतर डाळी टाकल्यात. त्यानंतर घरी फरसाण होता थोडासा, तोही टाकलेला आहे. मिरची, हिरवी मिरची, त्यानंतर लाल टोमॅटो, त्यानंतर कांदा. माझ्याकडे उपासाचा चिवडा होता मोतीदाणा, तो पण मी थोडा टाकलेला आहे. त्यानंतर थोडंसं मीठ चवीपुरती आणि आपण थोडीशी त्यात साखरसुद्धा घालणार आहोत. चव खूप छान लागते. थोडीशी साखर. खूप सुंदर लागतो हा कच्चा चिवडा. ह्यात धने पावडर आणि जिरा पावडर घातलेला आहे. कांद्याची पात, त्यानंतर कोथिंबीर आणि छान एकत्र करून घ्यायचं. उकडलेला बटाटा, तेल घालायचं असल्यास तेलसुद्धा तुम्ही घालू शकता थोडंसं, आणि छान एकत्र करून प्लेटमध्ये सर्व करा. खूप सुंदर लागतो कच्चा चिवडा. ट्राय करून पहा तुम्ही. एकदम चटपटीत चमचमीत चिवडा लागतो. लहान मुलांनाही खायला मस्त आहे. एन्जॉय करा.